काय करतोय तू? हाक मारते मी तुला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार मध्ये त्याचे नाव
Vaishnavi Dede. आज मला लय आळस आलाय आणि झोप पण एवढी लागली ना, विचारतच सोय नाही. दोन डुकल्या खाऊन आले मी. संध्याकाळचे 6 वाजलेत आणि आज आहे
खाऊन आलात मम्मी.
झोप लागली मला. झोपव मला. हं? कुठे झोपू?
नका झोपू तू.
नको झोपू. आज तुझ्या पप्पांचा बड्डे आहे. कुणाचा बड्डे आज?
मम्मी, पप्पा.
26 तारखेला चितूचा बड्डे होऊन गेला. आज 31 तारीख आहे. 31 तारखेला यांचा बड्डे असतो. तर असं स्पेशल असं तर अजून काही डिसाईड नाही केलेलं. फक्त सकाळी सकाळी कामाला गेलेत. सकाळी त्यांचा डब्बा वगैरे करून दिला, ते कामाला गेले. मग आता आम्ही चाललोय तुझ्या पप्पांना केक आणायला.
हा.
हा, त्यांना केक आणायचा आहे आणि असं म्हणलं होतं त्यांना छोटंसं काहीतरी सरप्राईज द्यावं, तर त्याच्याच प्लॅनिंगसाठी बाहेर जायचं आहे, केक आणायचा आहे आणि काय काय करणार आहे हे तुम्हाला मी नंतर सांगते.
बाई.
थोडंसं म्हणलं फुलांचं डेकोरेशन वगैरे करावं, कारण अगोदर असं कधी केलं नाही मी त्यांच्यासाठी. फर्स्ट टाईम असं सरप्राईज देणार आहे त्यांना.
आम्ही आलो आणि आले आले केक बघत होतो, तर चितूनी सगळे केक बघितले आणि एक डिसाईड केला. तर त्याला गुलकंदचा केक होता, गुलकंद फ्लेवरचा, तर तो आवडला होता. मग तो घेतला, सगळी शॉपिंग केली आणि घरी गेलो आम्ही.
कसला अंडा? अंड्याचा?
हं? अंड्याचा नाही.
ठीक आहे, अंडे.
काय? कोथिंबीर, ये ते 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 ते.
तर आम्ही आता केक घेऊन आलोय. आता जवळजवळ 7:30 वाजत आलेत. भरपूर वेळ लागला. एक झालं काही एक आठवत होतं, त्यामुळं काही जवळ येऊन परत वापस जावं लागत होतं. चितू पण दमलाय आज, आहे ना चितू? दमलाय तू? दमलाय का? दमला? मग आता स्वयंपाक कोण करणार?
तू.
मी नाही बाबा, तू करायचा, तू करायचा.
मी नाही बाबा. मी नाही बाबा, मी देऊ.
जा हॉटेलला जेवायला.
नाही, मी नाही करत बाबा.
मी नाही करत बाबा.
मी नाही करत.
आई पण आलेत काल, काल संध्याकाळी आले त्या 5-6 वाजता.
काय माझा अवतार.
काय करायचं अवताराला?
मी स्वयंपाक बनवला आणि स्वयंपाक बनवल्यावर आम्ही तयारीला लागलो. पूर्वा पण माझ्या मदतीला होती. पूर्वाने पण भरपूर मदत केली माझी. जवळजवळ निम्म्याच्या वर काम तिनेच केलं. डेकोरेशनचं वगैरे काय कुठं लावायचं सगळं तीच तिच्या मनानुसारच सगळं करत होते आणि तिने खरंच मदत केली. जर ती नसते ना तर मला एवढं नसतं झालं लवकर करून, म्हणजे भरपूर वेळ लागला असता. तर ती होती म्हणून बरीच मदत झाली. आणि एक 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 करून मग आमचं चाललेलं होतं. सगळ्यात आधी तर ते पाठीमागे एक कपडा लावला, त्यावर मग ते हॅपी बड्डेचं वगैरे लावलं आणि फुलांच्या पाकळ्या केल्या. फुलं आणली होती विकत मी, तर पूर्वानीच त्याच्या पाकळ्या बनवल्यात. आणि त्यानंतर दरवाजापासून तर बेडपर्यंत एक लाईन काढली. तर हे बघा पूर्वाची चालू होती. पूर्वा आणि मी पण मदत केली. त्यानंतर मग मी व्हिडिओ बनवला जरा. बेडवर पण जरा हार्ट काढलं होतं एक आणि हार्टमध्ये लव लिहिलं होतं. फुगे फुगून अगोदरच ठेवले होते पूर्वाने, लवकरच फुगे फुगून ठेवले होते. मग त्यानंतर अजून काय काय क्रिएटिव्हिटी करायची ते विचार चालू होता. आम्ही जवळजवळ 9ला तयारी करायला लागलो होतो, तर आता 10:15 वाजत आलेत आणि अजून हे तर काही निघले नाही. त्यांचा फोन नव्हता आलेला, काहीच नाही. मी जवळ त्यांना 10:30 वाजता फोन केला तर त्यांनी फोन नाही उचलला. नंतर त्यांनी कॉल बॅक केला आणि मग त्यांनी सांगितलं की निघलो आहे म्हणून.
हां, लाईट लाईट.
अरे बाप रे, परत येऊ का?
कशाला?
जाऊन इथलं राहील ना लाईट लावायचं.
<laughs> जावा जावा. एक मिनिट या. हा कर रिॲक्शन झाला.
वाव! हे काय बबी? होय, धर तुला बोलून. Thank you ma'am.
बसा खाली.
चांगलं केलंय का भाऊ? अच्छा, परत एडिटिंग का? वाव! काय हे खायचं नाही ना?
अहो फुलं ते.
मग कुठं बसायचं?
केक फ्रीजमधून आणला आणि म्हणलं केक अनबॉक्सिंग करून त्यांच्यासमोर ठेवावा. हे केक बाहेर काढला. <laughs> मी त्याच्यावरचं नाव दाखवत होते, त्याच्यावर हबीजान लिहिलं आहे, कारण मी जसं लग्न झालं आहे तेव्हापासून त्यांना हबीजानच म्हणते. ते माझ्यापासूनच स्टार्ट झालं होतं. मी जेव्हापासून बोलायला स्टार्ट केलं ना त्यानंतर बऱ्याच जणी हबीजान हबीजानच म्हणत होत्या. त्यांना ओवाळलं, चितूला ओवाळलं, त्यानंतर आईंनी पण त्या दोघांना ओवाळलं आणि चितू तर सगळ्यात आधी जाऊन बसला होता त्यांच्या मांडीवर केक कापायसाठी. <laughs> त्यांनी त्याच्या बड्डेला त्यांनी कापलंय, पण आता त्याची अजून हौस नाही झाली.
Happy birthday to you, happy birthday dear Aho, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Chitu, happy birthday to you. पप्पाला चार बाब्या, पप्पाला चार.
फोटो
इधर इधर.
यांचा बर्थडे सेलिब्रेट केला आताच, केक कट केलाय.
हा, बर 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 चालते. हो.
चालते. झाले का जेवण?
इथं चितू खेळतोय.
आई काय जेवून येणार आहे का?
कशात केक कट केला. त्यानंतर ह्यांना भूक लागली होती, मग म्हणलं अगोदर जेवायला वाढावं. आणि तोपर्यंत मी पाव गरम करत होते सगळ्यात आधी. त्यांना गरम गरम पाव आवडतात आणि मी पाव गरम करेपर्यंत ते त्यांनी फरसाण घेतलं आणि भाजी घेऊन ठेवली. मी गरम गरम पाव आणून ठेवत होते आणि ते बसले जेवायला. मग आधी थोडेसे पाव गरम केले आणि नंतर मी येऊन बसले. आईंना बोलवलं जेवायला. आईंनी जास्त नाही खाल्लं कारण त्यांनी संध्याकाळी जेवल्या होत्या त्या. मी पण उशिराच जेवले होते तशी तर. तर हा होता ह्यांच्या बड्डेचा व्लॉग. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असल्यावर लाईक करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून माझ्या बड्डेचा पण व्लॉग येणार आहे, त्यामुळे माझ्यासोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.